नमस्कार मित्रांनो, थंबनेलमध्ये सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची सुरुवात गेल्या काही दिवसांपूर्वी झालेली आहे. त्याच्या निकष, त्याची पात्रता, त्याला काय काय डॉक्युमेंट्स लागतात हे आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. लाखो महिलांनी या योजनेमध्ये फॉर्म भरलेले आहेत, परंतु आता काय नेमकी परिस्थिती आली की फॉर्म इतर ज्या राहिलेल्या महिला आहेत त्यांचे सबमिट होत नाही आहे. त्याचं मुख्य कारण एक आहे की सरकारनं कदाचित त्यांचा एक कोठा असेल किंवा ठराविक आकडेवारी असेल की बाबा इतक्याच आपल्या इतके फॉर्म आले तर आपल्याला हे सगळं स्टॉप करायचं आहे, त्याच्यामुळं साईटचा प्रॉब्लेम सध्या चालू आहे. परंतु नेमका फॉर्म कसा भरायचा आता नारी शक्ती जे दूत ॲप आहे त्या ॲपच्या माध्यमातून अंगणवाडी किंवा ग्रामपंचायतमध्ये किंवा इतरत्र ठिकाणी हजारो लाखो फॉर्म भरले गेलेले आहेत. परंतु आता जर का आपण त्यांच्याकडे गेलो तर त्यांचं म्हणणं आहे की बाबा सर्व्हर डाऊन आहे, ॲप्स काही चालत नाही ते, आणि रियालिटी पण तीच आहे, ते ॲप्स काही चालत नाही आहे सध्या. प्ले स्टोअरवरती जर का आपण गेलो तर नारी शक्ती दूत म्हणून एक ॲप आहे, तुम्हाला जर माहीत नसेल तर पुन्हा एकदा सांगतो, ते ॲप्स आहे आणि त्या ॲप्सवरूनच आपल्याला फॉर्म भरता येतो घरच्या घरी, कुठंही मल्टी सर्व्हिसेसमध्ये जायची गरज नाही किंवा कुणाला पैसे द्यायची गरज नाही. तिची काय जी माहिती आहे ती सगळीची सगळी यूट्यूबवरती अवेलेबल आहे. तर सांगायचा मुद्दा असा की आता बऱ्याच जणांकडून सांगितलं जातं आहे की बाबा एक वेबसाईट चालू झालेली आहे शासनाची, तर त्या वेबसाईटवरती जाऊन आपण अर्ज भरू शकतो. तर आता मित्रांनो मला ते सांगायचं आहे तुम्हाला की मी रात्री रात्रभर म्हणजे बऱ्याच जणांचे फॉर्म भरण्यासाठी मी घेतलेले होते माझ्याजवळ, तर त्यांना मी शब्द दिला होता की बाबा ज्यावेळेस साईट चालू होईल त्यावेळेस नक्की तुमचा फॉर्म मी किती रात्री रात्रभर जागण्याची जर का मला गरज पडली तर मी जागेल, पण तुमचा फॉर्म नक्की भरून देईल असं मी त्यांना शब्द दिल्यामुळे मी रात्री मला एक यूट्यूब चॅनलवरती मी हा व्हिडिओ बघितला आणि याच्यामध्ये सांगण्यात आलं की बाबा ही साईट चालू आहे, तुम्ही आता नारी शक्ती दूत ॲपवरून फॉर्म न भरता गुगलच्या क्रोमवरती जायचं आहे आणि ही वेबसाईट सर्च करून त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरायचा आहे. तर झालं पण तसंच, माझी लाडकी बहीण योजना dot G O V dot in या वेबसाईटवरती मित्रांनो मी गेलो. तिथे गेल्याच्या नंतर अगोदर तर ऑप्शनच आलं नाही आहे फॉर्म भरण्याचं, नंतर खाटाटोप केल्याच्या नंतर ऑप्शन आलं, नंतर त्याच्यामध्ये आपण लॉग इन केलं, लॉग इन केल्याच्या नंतर फॉर्म भरला, <clears throat> सगळा फॉर्म भरणं झाला, सगळे डॉक्युमेंट पण आपण सबमिट केले. परंतु ज्यावेळेस फॉर्म तुमचा सबमिट करायचा असतो त्यावेळेस तो फॉर्म त्या साईटवरती सबमिटच होत नाही आहे. आणि सेम ती तेच विषय त्या नारी शक्ती ॲप्समध्ये पण तेच होतं आहे. सगळा फॉर्म आपण भरल्याच्या नंतर शेवटला ज्यावेळेस सबमिट करायचा असतो बस त्याच वेळेस त्या ठिकाणी ते ॲप्स ॲक्सेप्ट करत नाही फॉर्म. तुम्हाला स्क्रीनवरती मी स्क्रीनशॉट पण टाकून देईल. स्क्रीनशॉट तर त्याचं काढता येत नाही, पण मी भरताना दुसऱ्या मोबाईलवरती फोटो काढलेला आहे हा, आणि हा फोटो मी तुम्हाला आता एक प्रूफ म्हणून टाकतोय की बाबा असंच येतंय, फक्त सगळा फॉर्म भरला जातोय, सगळं व्यवस्थित चालू आहे, फक्त not new form accepted असं त्या ठिकाणी खाली लि लिहून येतंय आणि तो फॉर्म ॲक्सेप्ट केला जात नाही. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाच्या संदर्भातली ही एक महत्त्वाची अपडेट आहे. यूट्यूब चॅनलवाल्याचं कसं झालं आहे, आता यूट्यूबच्या एका व्हिडिओवरती मी भरोसा ठेवून मी रात्रभर जवळपास दोन वाजेपर्यंत मी रात्री जागी होतो. मी कित्येक वेळेस प्रयत्न केले, नारी शक्ती दूत ॲपवरून पण भरण्याचे प्रयत्न केले. दुसरी गोष्ट, ही जी आपल्याला वेबसाईट सांगितली होती त्या चॅनलवाल्याने, त्याच्या म्हणण्याप्रमाणे मी त्या वेबसाईटवरती गेलो, माझी लाडकी बहीण योजना dot G O V dot in या गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरती गेलो, तरी पण हे काही फॉर्म सबमिट होत नाही आहे. इतकंच मी या माध्यमातून सांगेल. ज्यावेळेस पण आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचं फॉर्म सुरू होते, माझं त्याच्यावरती लक्षच आहे. माझ्या आमच्या घरचे फॅमिलीतले सगळ्या सगळ्या लेडीजचे तर आपण फॉर्म भरलेलेच आहे, परंतु जे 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 जवळचे मित्र वगैरे आहेत किंवा नातेवाईकातले लोक आहेत, म्हणजे घरच्यांचे सुद्धा फॉर्म आपल्याकडे आलेले आहेत, पेंडिंग आहे, दहा पंधरा फॉर्म आपल्याकडे पडून आहेत. तर नक्कीच मी कंटिन्यू ह्या सगळ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ॲप्सच्या चालू होण्याची वाट बघतोय आणि ज्यावेळेस मला ते कळल त्यावेळेस मी नक्कीच या यूट्यूब चॅनलला आपल्या तुम्हाला त्याची अपडेट देईल. बाकी यूट्यूबरचं कसं झालं आहे की अशा पद्धतीनं भरा, तशा पद्धतीनं भरा, ही नवी पद्धत आलेली आहे, हे असं तपासा, म्हणजे काय थंबनेल असे भारीतले टाकायचे आणि व्ह्यूज मिळवायच्या. आणि ह्या व्ह्यूज फक्त मित्रांनो, ह्या व्ह्यूज फक्त पैशासाठी असतात, बाकी दुसरं काही नसतं. ज्यावेळेस आम्ही व्हिडिओ यूट्यूबला पोस्ट करतो त्यावेळेस त्या तुमच्या क्लिकवरून आम्हाला पैसे भेटत असतात. त्याच्यामुळंच यूट्यूबर स्कॅम करण्याचा प्रयत्न करतात सामान्य जनतेसोबत, परंतु त्या गोष्टी कुठेतरी दिशाभूल करणार आहेत. मी माझी स्वतःची फसवणूक झाली त्याच्यामध्ये, रात्री दोन वाजेपर्यंत जागलो पण फॉर्म काही माझा एक पण सबमिट झालेला नाही आहे. नक्कीच काही अपडेट आली का नक्की तुम्हाला मी नक्की टाकतो. आणि पुढच्या अपडेटसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ माझ्या या यूट्यूब चॅनलवरती हवे आहेत ते पण मला खाली नक्की तुमची राय द्या किंवा तुम्ही सांगा की बाबा तू या विषयावरती व्हिडिओ बनव, नक्कीच मी त्या विषयावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. चला मित्रांनो, भेटूयात एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन टॉपिकवरती. तुर्तास धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.